नमस्कार, मी आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, कोकण विभाग शिक्षक मतदारसंघ. मी बदलापूर या ठिकाणी राहतो. आज Madhavbaug या ठिकाणी मी काही विशेष कारणास्तव आलो होतो. मागच्या 8-10 दिवसापासून माझ्या बीपीच्या प्रमाणामध्ये थोडंसं कमी जास्तपणा मला वाटत होता, म्हणून माझे मामा शांताराम कडव यांनी मला सुचवलं की आपण Madhavbaug या ठिकाणी खोपोलीला चांगलं एक सेंटर आपण त्या ठिकाणी जाऊया. त्यानुसार आज मी या ठिकाणी माझ्या हृदयाची तपासणी करण्यासाठी आलेलो आहे. इथे आलं असता सुरुवातीलाच गेटवर अतिशय चांगली वर्तणूक या लोकांची, इथल्या स्टाफची मला मिळाली. त्यानंतर आतमध्ये त्या डॉक्टर होत्या देशमुख मॅडम, त्यांच्याकडे गेल्यानंतर त्यांनी नाडी तपासणी केली आणि नाडी तपासणी केल्यानंतर माझ्या बरंचसं त्यांनी मला जे असणारे काही या ठिकाणचे आजार त्यांच्या लक्षात त्यांनी मला आणून दिलं आणि त्यांचा अनुभव मला, मी मागचा पाठीमागचा जो अनुभव आहे त्यावरून मला वाटलं की त्यांनी सांगितल्या बऱ्याचशा गोष्टी त्यामध्ये तथ्य आहे. आणि त्यानंतर लगेचच माझी इको टेस्ट झाली, त्याचबरोबर स्ट्रेसची ट्रेडमिलवरची टेस्ट झाली आणि अतिशय चांगल्या प्रकारचं या ठिकाणच्या संपूर्ण स्टाफनं मला त्या ठिकाणी ट्रीटमेंट दिली. अतिशय प्रेमळ वातावरण मला पाहायला मिळालं आणि लगेचच दुपारच्या जेवणाची वेळ झाल्यानंतर या ठिकाणी मी आलो आणि पाहिलं, इथलं पेशंटचं जेवण मी पाहिलं. अत्यंत सात्विक असं जेवण मला या ठिकाणी अनुभवायला मिळालं आहे. या ठिकाणचा परिसर अतिशय सुंदर असून निसर्गरम्य आहे. या ठिकाणची स्वच्छता अत्यंत महत्त्वाची आहे. पेशंटला सगळ्यात महत्त्वाचं की हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर स्वच्छता पाहूनच कुठेतरी कधी किळस वाटत असते, परंतु इथे एवढं सुंदर वातावरण आहे की निश्चितपणे मला असं वाटतं की या ठिकाणी 8-10 दिवस राहावं, परंतु थोडासा कामाचा लोड असल्याने आता मला राहता येत नाहीत. पण पुढच्या महिन्याभरामध्ये मी निवडणूक संपल्यानंतर, आता लोकसभेची निवडणूक आहे, थोडी जबाबदारी माझ्यावर आहे, हे संपल्यानंतर मी निश्चितपणे 7 दिवस राहून या ठिकाणी हा कोर्स कंप्लीट करणार आहे. आणि निश्चितपणे ज्या ज्या व्याधी मला कुठेतरी अनुभवायला मला असतील तर सगळ्या व्याधी या ठिकाणून बऱ्या होतील याकरता मी 100% इथे येणार आहे. निश्चितपणे चांगलं कार्य Madhavbaugच्या माध्यमातून या ठिकाणी होताना दिसतंय. त्याबरोबर सचिन कदम म्हणून या ठिकाणचे मॅनेजमेंट पाहणारे आहेत, त्यांची चांगली साथ आम्हाला या ठिकाणी लाभलेली आहे. निश्चितपणे एकंदरीत Madhavbaug ही अत्यंत चांगली जागा आहे, ज्या ठिकाणी अनेक नागरिक या ठिकाणी येतात आणि आपला स्वतःचा उपचार निसर्गोपचार पद्धतीमध्ये करून घेत असतात. आता थोड्या वेळामध्ये मला पंचकर्मसुद्धा करायचं आहे, त्याचा अनुभव मी आता घेणारच आहे. परंतु बऱ्याच चांगल्या गोष्टी पंचकर्मातून होतात, टॉक्सिन्स बाहेर काढल्या जातात, चांगली मसाजसुद्धा या ठिकाणी केल्या जातात असं त्यांनी मला सांगितलं आहे. त्याचाही अनुभव मी निश्चितपणे घेणार आहे. आणि एक चांगलं कार Madhavbaugच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे. निश्चितपणे त्यांच्या या संपूर्ण कार्याला माझ्या शुभेच्छाच असतील आणि निश्चितपणे जो जो नागरिक आपल्या व्याधीने त्रस्त असेल त्या निश्चितपणे या ठिकाणी भेट देऊन आपला जो काही आजार असेल तो दूर करावा अशी मी आपणा सगळ्यांना आवाहन करतो.